नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, विद्युत सहाय्यक महापारेषण भरती संदर्भाचा आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. यासाठीची अप्लाय लिंक खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेली आहे. यामध्ये एकूण 2623 जागांसाठी ही भरती राहणार आहे. यामध्ये ITI electrician झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. याआधी ज्या उमेदवारांनी अर्ज केला आहे त्यांनी ज्या खात्यातून पेमेंट केलं होतं त्या खात्यामध्ये जे आहे त्यांचं रिफंड जे आहे केलं जाणार आहे. यासाठी जे आहे तुम्हाला नवीन पद्धतीने पुन्हा फॉर्म भरणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये उमेदवारांची जी पात्रता आहे ही 31 जुलै 2024 पर्यंत कॅल्क्युलेट केली जाणार आहे. यामध्ये जे आहे सुरुवातीला 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी ही भरती राहणार आहे. शैक्षणिक पात्रता मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले आहे की ITI आणि यामध्ये जे काही समजा तुम्ही अप्रेंटिस केली असेल तर तुम्हाला यामध्ये अप्रेंटिसच्या उमेदवारांना यामध्ये काही एक्स्ट्रा बेनिफिट दिले जाणार आहेत. तर यामध्ये अप्रेंटिस जे आहे ही कंपल्सरी नाही आहे, फक्त ITI electrician झाला असेल तरी देखील अर्ज करू शकता. 31 जुलै 2024 पर्यंत 18 ते 38 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. या आधीच्या जाहिरातीमध्ये ज्या उमेदवारांनी अर्ज केला होता त्यांच्यासाठी जे आहे वयाच्या अटीमध्ये थोडी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. आता आपण रजिस्ट्रेशन करूया. तर क्लिक here for new रजिस्ट्रेशनवरती click केलं आहे. या ठिकाणी जे आहे आपल्याला सुरुवातीला आपलं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि त्यानंतर शेवटी आडनाव टाकायचं आहे. ते कन्फर्म करत जायचं आहे. त्यानंतर जे काही स्पेलिंग आहे ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं. मोबाईल नंबर जो आहे ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड असा टाकायचा. अशाच प्रकारे तुम्हाला खाली जे आहे मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे. मोबाईल नंबर कन्फर्म केल्यानंतर जे आहे तुम्हाला तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यानंतर जे आहे बाजूला डोमेन नेम दिलेला आहे. तर डोमेन नेम म्हणजे जे काही तुमचं gmail.com आहे काय आहे ते सिलेक्ट करायचं. हे सिलेक्ट केल्यानंतर जे आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जे काही ऑप्शन्स आहे जसे की कॅप्चा आहे तो तुम्हाला भरायचा आहे. खालचा जो कन्फर्म मेल ID आहे त्या ठिकाणी तुमचा पूर्ण ईमेल ID तुम्हाला टाकून @gmail.com सहित सेव्ह करायचं आहे. तर आता आपण कॅप्चा टाकूया आणि सेव्ह अँड नेक्स्ट करूया. यानंतर फॉर्म जे आहे रजिस्ट्रेशन झालेलं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ अपलोड करायचा आहे. फोटोग्राफची साईज 20 ते 50 KBच्या दरम्यान असली पाहिजे. फोटोग्राफ लाईट बॅकग्राऊंडचा असला पाहिजे. शक्य असेल तर व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो अपलोड करा. त्यानंतर सिग्नेचर 10 ते 20 KBच्या दरम्यान असली पाहिजे. व्हाईट पेपरवरती ब्लॅक इंकने सिग्नेचर जे आहे तुमची केलेली असली पाहिजे.
यानंतर जे आहे हे डॉक्युमेंट आपण अपलोड करूया. डॉक्युमेंट अपलोड झालेले आहे. त्यानंतर नेक्स्ट करूया. नेक्स्ट केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक नवीन असा इंटरफेस ओपन झाला आहे. या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट नंबर जे आहे 08/2024 आपण सिलेक्ट करणार आहोत. ॲडव्हर्टाइजमेंट नंबर सिलेक्ट केल्यानंतर येथे विचारलं आहे पदाचं नाव, तर येथे विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी पदासाठी अर्ज करत आहोत. यानंतर यामध्ये विचारलं आहे कोणत्या परिमंडळामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे, म्हणजे निवड झाल्यानंतर हे परिमंडळ तुम्हाला जे आहे दिलं जाऊ शकतं जर समजा तुमचे मार्क्स चांगल्या रीतीचे असले तर. तर यामध्ये 3 चॉईसेस तुम्हाला यामध्ये दिलेले आहे, म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी काम करायला आवडेल किंवा जे काही तुमच्या सोयीचं परिमंडळ आहे ते तुम्ही या ठिकाणी चूज करू शकता. हा एक प्रकारे प्रिफरन्स आहे मित्रांनो. बाकी जे काही आहे सर्व काही कंपनीवरती डिपेंड करतं. शेवटी हा फक्त एक प्रोसेस आहे म्हणून ते तुमच्याकडून हा प्रिफरन्स भरून घेत आहे, त्यामुळे व्यवस्थित रीतीने हा प्रिफरन्स तुम्हाला भरून घ्यायचा आहे. यानंतर विचारलं आहे अर्जदार महाराष्ट्राचा अधिवासी आहे का, तर होय करायचं आहे, कारण या ठिकाणी महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त इतर राज्यातील उमेदवार अर्ज करू शकणार नाहीत. तर या ठिकाणी आपण ओके करूया. ओके केल्यानंतर विचारलं आहे अर्जदाराची जात, तुमची जात कोणती आहे, तर प्रवर्ग जो काही आहे तो सिलेक्ट करायचा. सिलेक्ट केल्यानंतर खाली त्यांनी विचारलं आहे की तुम्ही कोणत्या प्रवर्गातून अर्ज करू इच्छित आहात, म्हणजे तुमची जात जरी समजा कोणती पण असती तरी तुम्हाला ज्या प्रवर्गातून अर्ज करायचा आहे, जसं की बऱ्याच विद्यार्थ्यांना ओपनमधून अर्ज करायला आवडते तर तुम्ही ओपन सिलेक्ट करू शकता, परंतु कसं आहे मग त्या ठिकाणी तुम्हाला ओपनचं शुल्कसुद्धा भरावं लागेल. त्यामुळे जे काही आहे विचार करून तुम्ही तुमचा अर्ज सिलेक्ट करायचा. यानंतर विचारलं आहे की तुमच्याकडे दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट आहे का, असेल तर दिव्यांगत्वाचा तुमचा प्रकार काय आहे, इतर तपशील त्यांनी विचारला आहे. जर असेल तर यस करायचं, नसेल तर नो करायचं. दिव्यांगत्वाशी संबंधित काही प्रश्न विचारले आहे, जसं की तुम्हाला हाताने लिहिता येत नसेल तर तुम्हाला स्क्राईबचं ऑप्शन दिलेलं आहे. जर तुम्हाला यस करायचं असेल तर तुम्ही यस करू शकता, जर तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल आणि हाताने लिहिता येत नसेल तर. त्यानंतर विचारलं आहे अर्जदार महिला आरक्षणाअंतर्गत अर्ज करत आहे का, याबद्दल पॉईंट नंबर 6.2 मध्ये एक महत्त्वाची माहिती या संदर्भाची दिलेली आहे की महिला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे काही सर्टिफिकेट पाहिजे का, तर खुला प्रवर्ग झाला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी कुठल्याही प्रकारचं सर्टिफिकेटची गरज नाही आहे. इतर प्रवर्गासाठी नॉन क्रिमिनलची अट जी आहे ही लागू राहील.
तर यामध्ये जे आहे याविषयी माहिती त्यांनी खाली दिलेली आहे. तर नॉन क्रिमिलेअर जे आहे 31 जुलै 2024पर्यंतचं व्हॅलिड असलं पाहिजे. यानंतर जे आहे इतर तपशील विचारला आहे, तर जे काही तुमचं यस असेल तर यस करू शकता, नसेल तर नो करायचं. त्यानंतर त्यांनी काही विचारलेलं आहे, जसं की तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र आहे का, असेल तर यस करायचा, त्याचा नंबर टाकायचा, ते कोणत्या तारखेला इश्यू करण्यात आलं होतं त्याची तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. तर ती आपण तारीख टाकून घेऊया. तारीख टाकल्यानंतर यामध्ये खाली त्यांनी विचारलं आहे की तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे का. आता समजा कास्ट व्हॅलिडिटी असेल तर तुम्ही या ठिकाणी जे यस करू शकता, नसेल तर नो केलं तरी चालेल. जॉईनिंग नंतर 6 महिन्याच्या आतमध्ये ते कास्ट व्हॅलिडिटी तुम्हाला सादर करणे गरजेचं राहील. हे झाल्यानंतर त्यामध्ये त्यांनी विचारलं आहे EWSमध्ये आहात का, EWSचं सर्टिफिकेट आहे का, नॉन क्रिमिनलमध्ये येत असाल तर नॉन क्रिमिनलची डिटेल्स त्यांनी विचारली आहे. अशा प्रकारे डिटेल्स विचारत गेलेले आहेत. त्यानंतर विचारलं आहे माजी सैनिक आहात का, प्रकल्पग्रस्त व्यक्ती आहात का, असाल तर यस करून त्या संदर्भाचा तपशील देणे गरजेचं राहील, नसेल तर नो करणे गरजेचं राहील. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही यस करत आहात तर एखाद्या ठिकाणी सर्टिफिकेट लागत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये विचारलं आहे महापारेषण कंपनीचे प्रकल्पग्रस्त आहात का, असाल तर यस करा, नसाल तर नो करा. जर समजा महापारेषण कंपनीचे प्रकल्पग्रस्त असाल तर त्यांच्यासाठी एक स्पेशल अप्रेंटिस राहते, तर ती स्पेशल अप्रेंटिस तुम्ही केली आहे का, जसे की कौशल्य विकास योजनेच्या नावाने ती महापारेषणची अप्रेंटिस राहते, ती केली असेल तर तुम्ही यस करू शकता, नसेल तर तुम्ही या ठिकाणी नो करू शकता. जर समजा तुम्ही महापारेषणचे प्रकल्पग्रस्त असाल तरच तो ऑप्शन तुमच्यासाठी ओपन राहील, नसेल तर नो करायला लागेल. त्यानंतर जर समजा तुम्ही नसाल तर आपण समजा इथे नो केलं तर खालचा ऑप्शन जे आहे ऑटोमॅटिकली क्लोज होऊन जाईल. आता समजा तुम्ही प्रकल्पग्रस्त नसाल आणि तुम्ही महापारेषणमध्ये अप्रेंटिस केली असेल तर त्या संदर्भाची माहिती खाली विचारली आहे. त्याआधी इथे विचारलं आहे की तुम्ही भूकंपग्रस्त आहात का, भूकंपग्रस्त व्यक्ती असाल तर त्याची डिटेल्स द्यायची, नसेल तर नाही करायचं. त्यानंतर अनाथ आहात का, अनाथ आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे का, त्या संदर्भाचे सर्टिफिकेट तुम्हाला सादर करावं लागेल असेल तर. त्यानंतर यामध्ये विचारलं आहे की जे आहे तुम्ही खेळाडू वगैरे आहात का, खेळाडू असाल तर त्याची डिटेल्स तुम्हाला द्यावी लागेल, जसे की तुम्हाला कोणतं मेडल्स वगैरे मिळालं आहे का. यानंतर जे आहे विचारलं आहे की अर्जदार जो आहे हा महापारेषण कंपनीचा कर्मचारी आहे का. आता कर्मचारी असाल तर तुम्ही यस करू शकता आणि त्यासाठीचा जो काही सॅप नंबर आहे तो तुम्हाला द्यावा लागेल, नसेल तर नो करायचं. त्यानंतर खाली विचारलं आहे तुम्ही अप्रेंटिस केली आहे का महापारेषण कंपनीमध्ये, किंवा MSEB ही 2005च्या आधीची कंपनी होती त्यामध्ये तुम्ही अप्रेंटिस केली होती का.
जर 2005च्या आधी केली असेल महावितरणमध्ये तर चालेल, 2005 नंतर केली असेल तर चालणार नाही मित्रांनो. महापारेषण कंपनीमध्ये तुम्ही कधीही अप्रेंटिस केली असेल तर चालेल मित्रांनो. याबद्दल तुम्हाला याविषयीची माहिती देणे गरजेचं राहील, जसं की तुमचा अप्रेंटिसचा कालावधी कोणता होता, सर्टिफिकेटचा जे काही आहे, ॲप्लिकेशनचे जे काही ट्रेनिंग होतं ते कुठे होतं, एका वर्षाचं कालावधीचं हे ट्रेनिंग होतं. त्यानंतर यामध्ये विचारलं आहे की तुम्ही महापारेषणमध्ये आउटसोर्सिंग कॉन्ट्रॅक्टर थ्रू काम करत आहात का? जर करत असाल तर त्याची डिटेल्स तुम्ही देऊ शकता, नसेल करत तर नो केलं तरी चालेल मित्रांनो, गरजेचं नाही आहे या ठिकाणी एक्सपिरियन्स. जर असेल तर तुम्ही ॲडिशनमध्ये टाकू शकता. हे झाल्यानंतर जे आहे इतर काही प्रश्न त्यांनी विचारलेले आहे, जसे की याआधी जे काही भरती निघालेली होती त्यामध्ये तुम्ही अर्ज केला होता का 2023च्या भरतीमध्ये? जर तुम्ही केला असेल तर त्या संदर्भाची ॲडव्हर्टाइजमेंट नंबर जो आहे 09/2023 होता आणि त्याचा जो काही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर होता तो तुम्हाला टाकावा लागेल. ही डिटेल्स फक्त आणि फक्त तुम्हाला जे काही वयाच्या अटीमध्ये सूट देण्यासाठी विचारलेली आहे. त्यानंतर परीक्षेचं केंद्र तुम्हाला निवडावं लागेल. जे काही तुमचं परीक्षा केंद्र तुम्हाला पाहिजे ते तुम्ही निवडू शकता. 3 चॉईसेस आहे, ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर विचारलं आहे तुमची जन्मतारीख काय आहे. जन्मतारीख तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. जे काही तुमची जन्मतारीख आहे ते तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागेल. जन्मतारीख दिल्यानंतर जे आहे महिना आणि वर्षसुद्धा विचारलं आहे तर ते तुम्हाला द्यावं लागेल. त्यानंतर तुमचं जे काही वय आहे हे काउंट होऊन येऊन जाईल. त्यानंतर तुमचं जेंडर काय आहे ते विचारलं आहे. जेंडर जे काही असेल ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुम्ही जुळे भावंड आहात का, असाल तर यस करून तुमच्या भावंडाचं नाव द्यायचं, नसेल तर नो करायचं. यानंतर विचारलं आहे वैवाहिक स्थिती काय आहे, मॅरिड आहे, अनमॅरिड आहे, विडो आहे, जे असेल ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर वडिलांचं नाव, आईचं नाव तुम्ही लिहू शकता. मॅरिड असाल तर जोडीदाराचं नाव लिहायचं. त्यानंतर यामध्ये विचारलं आहे की तुमच्या नावामध्ये काही बदल झाला आहे का, तर बदल झाला असेल तर नावाचं आधीचं नाव आणि नवीन नाव काय आहे त्या संदर्भाची सेपरेट सेपरेट माहिती तुम्हाला द्यावी लागेल. यानंतर त्यांनी विचारलं आहे मित्रांनो तुमचा पत्ता कोणता होता, जसं की तुमचा सध्याचा पत्रव्यवहाराचा पत्ता काय आहे आणि तुमचा परमनंट ॲड्रेस काय आहे. जर समजा तुमचा पत्रव्यवहाराचा पत्ता म्हणजे सध्या तुम्ही जिथे वास्तव्य करत आहात तो पत्ता आणि तुमचा जो काही परमनंट ॲड्रेस आहे तो जर सेम असेल तर तुम्ही same as address for correspondence असं सिलेक्ट करू शकता. त्यावरती टिक बॉक्सवरती क्लिक केलं तर तुमचा जो काही ॲड्रेस आहे तो ऑटोमॅटिकली फेच केला जाईल. आणि त्यानंतर जे काही GST इन्व्हॉइसिंगसाठी कोणताही एक ॲड्रेस तुम्ही सिलेक्ट करू शकता त्या ठिकाणी. त्यानंतर तुम्ही व्हॅलिडेट your डिटेल्सवरती क्लिक करू शकता. व्हॅलिडेट केल्यानंतर जे आहे तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. व्हॅलिडेटवरती क्लिक केल्यानंतर जे काही डिटेल्स आहे ते व्हेरीफाय होऊन जाईल.
त्यानंतर आता आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे काही आहे आपल्यासमोर नवीन ऑप्शन ओपन होईल मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला 10वीची डिटेल्स द्यायची आहे. तर बोर्डाचं नाव विचारलं आहे, तर या ठिकाणी तुम्ही महाराष्ट्र स्टेट बोर्ड आणि जे काही तुमचं ॲडिशनल बोर्ड आहे, जसं की पुणे आहे, नागपूर आहे, ते तुम्ही टाकू शकता. तर मी एक्झाम्पलसाठी येथे महाराष्ट्र स्टेट बोर्ड पुणे टाकत आहे. बाकी तुमच्या मंडळाचं नाव तुम्ही टाकू शकता. यानंतर विचारलं आहे की सब्जेक्ट कोणकोणते होते, तर ते तुम्ही 10वीचे जे काही सब्जेक्ट्स होते त्याची डिटेल्स तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर मी इथे शॉर्टकटमध्ये डिटेल्स देत आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी जे काही आहे सब्जेक्ट्स त्याची येथे नाव लिहित आहे. आणि यामध्ये कुठल्याही प्रकारे मी कॉमा वगैरे यूज करत नाही. कॉमा वगैरे यूज केला तर तुम्हाला एरर येऊ शकतो. मी ट्राय केलं नाही, परंतु तुम्ही कॉमा वगैरे यूज केला तर त्यामध्ये एरर येऊ शकतो. त्यानंतर डेट ऑफ पासिंग विचारली आहे, तुम्ही 10वी कधी उत्तीर्ण झाले आहात ते त्याची तुम्हाला डिटेल्स द्यायची आहे. यानंतर तुम्हाला 10वीच्या मार्कशीटवरती जे काही तुमचे पर्सेंटेज होते ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. या ठिकाणी बेस्ट ऑफ 5चे टाकायचे की 6चे टाकायचे असा बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न होता, परंतु या ठिकाणी जे काही तुमची निवड आहे ही तुमच्या परीक्षेच्या मार्कावरती राहणार आहे. त्याच ठिकाणी यामध्ये जे काही तुमचे मार्क्स आहे मार्कशीटवरती तेच तुम्हाला द्यायचे आहे. अशाच प्रकारे ITIची डिटेल्स टाकायचे, जसं की ITIचं बोर्डाचं नाव NCVT असेल, SCVT असेल, जे असेल ते टाकायचं. सब्जेक्टमध्ये इलेक्ट्रिशियनमध्ये झाला असेल ITI तर ते डेट ऑफ पासिंग जे काही फायनल सेमिस्टरची मार्कशीट होती ते द्यायचं आणि यामध्ये पर्सेंटेज टाकायचे. त्यानंतर जे आहे यामध्ये काही प्रश्न विचारले आहे, जसं की तुम्ही अप्रेंटिस केली असेल 1961च्या रूलनुसार, तर मित्रांनो तुम्ही तुमचा कॉन्ट्रॅक्ट चेक करू शकता. कॉन्ट्रॅक्टमध्ये या संदर्भाचा 1961चा उल्लेख केलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला यस करणे गरजेचं आहे. यानंतर विचारलं आहे तुम्ही ITI केला आहे का, ITI केला आहे त्या ठिकाणी यस करणे गरजेचं राहील. त्यानंतर विचारलं आहे की 2 वर्षाचा सेंटर ऑफ एक्सलन्सचा कोर्स तुम्ही केला आहे का. त्यानंतर इतर जे सेंटर ऑफ एक्सलन्स रिलेटेड 4 प्रश्न विचारले आहे त्या ठिकाणी तुम्हाला नो नोचं ऑप्शन दिलेलं आहे किंवा यस यसचं दिलेलं आहे. तर जर तुम्ही COEचा ट्रेड केलेला असेल तरच तुम्हाला क्वेश्चन नंबर 3 पासून खालचे जे काही 3 ऑप्शन आहे, 4 ऑप्शन आहे ते तुम्हाला नो, यस किंवा नो करायचे आहे. जर COEचा कोर्स केला नसेल तर नो करायचं. यामध्ये तुम्ही एक कॉन्ट्रॅक्ट मी दाखवला आहे, बघू शकता. या ठिकाणी अप्रेंटिस ॲक्ट 1961च लिहिलेलं आहे आणि अप्रेंटिस रूल 1992 आहे, त्यामुळे कन्फ्यूज होण्याची गरज नाही आहे मित्रांनो. जे काही तुम्ही अप्रेंटिस केली आहे ती 1961च्या रूलनुसारच लागू आहे. त्यामधील जे काही तत्व आहे, जे काही रूल्स आहे तेच तुम्ही फॉलो करत आहात, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला यस करणे गरजेचं राहणार आहे. यानंतर खाली एक प्रश्न विचारला आहे की do you have a certificate of secondary school certificate examination board.
तर या ठिकाणी तुम्ही 10वीला मराठी लँग्वेज शिकलेले आहात का, तर लास्ट सेकंड क्वेश्चन जो त्यांनी विचारला आहे त्या ठिकाणी तुम्हाला यस करणे गरजेचं राहील, कारण तुम्ही 10वीला मराठी भाषा शिकलेले असणे गरजेचं आहे. आणि जर समजा तुम्ही 10वीला मराठी भाषा शिकलेले नसाल, काही CBSE किंवा ICSE नावाची काही जे काही बोर्ड राहतात त्या ठिकाणी जर समजा तुम्ही मराठी सब्जेक्ट शिकले नसाल तर तुम्हाला खालच्या ऑप्शनमध्ये यस करावं लागेल आणि त्या संदर्भात मराठी सब्जेक्ट शिकले आहात किंवा तुम्हाला मराठी लिहिता वाचता येते या संदर्भाचं सर्टिफिकेट किंवा एखादं जे काही आहे ते तुम्हाला लिहून आणावं लागेल, जे काही तुमचा प्रोफेसर राहील किंवा शाळा कॉलेज राहील त्यानुसार. तर अशा प्रकारे जे आहे मी येथे यस करून घेतो वरच्या ऑप्शनला आणि खालच्या ऑप्शनला तुम्ही नो केलं तरी चालेल, कारण आपण 10वीला मराठी सब्जेक्ट हा शिकलेला असतोच. तर खालच्या ऑप्शनला तुम्ही नो करायचं आहे. जसे मी ऑप्शनवरती टिक केलं आहे तशाच ठिकाणी तुम्ही करू शकता. बाकी तुमची अप्रेंटिस झाली नसेल तर पहिल्या ऑप्शनला नो करायचं, झाली असेल तर यस करायचं. त्यानंतर विचारलं आहे तुम्हाला कोणकोणत्या भाषा माहीत आहे. जर तुम्हाला मराठी, हिंदी, इंग्रजी माहीत असेल तर तुम्ही या रकान्यामध्ये एक एक करून भाषेचं नाव लिहू शकता. ती तुम्हाला लिहिता येते, वाचता येते, बोलता येते. जर हे काही येत असेल लिहिता, वाचता, बोलता तर त्यासमोर तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याची डिटेल्स जी आहे ही व्हॅलिडेट करायची आहे. तर एक एक करून जे आहे तुम्ही टिकबॉक्सवरती क्लिक करू शकता आणि व्हॅलिडेट your डिटेल्सवरती क्लिक करू शकता. व्हॅलिडेटवरती क्लिक केल्यानंतर डिटेल्स व्हॅलिडेट होऊन जाते. व्हॅलिडेट झाल्यानंतर जे आहे ओकेवरती क्लिक करायचं आणि सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करूया मित्रांनो. यावरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक नवीन असा इंटरफेस जो आहे ओपन होतो. येथे जे आहे फॉर्म प्रिव्ह्यू येतं, बरोबर असेल तर I agree करून कंप्लीट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आणि ओके करायचं. तुमचा फॉर्म जो आहे हा प्रिव्ह्यूमध्ये जाईल. प्रिव्ह्यूमध्ये गेल्यानंतर जे आहे ते तुम्हाला आता थंब इम्प्रेशन आणि डिक्लरेशन अपलोड करायचं आहे. यासाठीचा डिक्लरेशनचा फॉर्मॅट जो आहे मी तुम्हाला दाखवून देतो. तो फॉर्मॅट जो आहे तुम्हाला येथे लिहून घ्यायचा आहे व्हाईट पेजवरती जे काही ब्लॅक इंकने, आणि लेफ्ट थंब इम्प्रेशन जे आहे ब्ल्यू किंवा ब्लॅक इंकने तुम्ही घेऊ शकता. हा फॉर्मॅट आहे आयपासून hereby declare as and when रिक्वायर्डपर्यंत तुम्हाला येथे लिहून घ्यायचं आहे डिक्लेरेशन आणि ते तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचं आहे ब्लॅक इंकने आणि व्हाईट पेजवरती असलं पाहिजे. 50 ते 100 KB त्याची साईज आहे. लेफ्ट थंब इम्प्रेशन 20 ते 50 KBच्या दरम्यान असलं पाहिजे. ब्ल्यू किंवा ब्लॅक इंकने लेफ्ट थंब इम्प्रेशन चालेल मित्रांनो, परंतु ते सुद्धा तुमचं व्हाईट पेपरवरती असलं पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओ बघत असाल आणि लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मी एक एक करून डॉक्युमेंट अपलोड करून घेतो आणि येथे दिलेला जो काही कॅप्चा आहे तो भरून घेतो. तर मी डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे आणि कॅप्चासुद्धा भरलेला आहे. तर तुम्ही प्रिव्ह्यूसुद्धा चेकआउट करू शकता, जेणेकरून तुमचे कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करूया. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर येथे ओकेचं ऑप्शन आलेला आहे, तर ओके करूया मित्रांनो आपण. ओकेवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा सेव्ह अँड नेक्स्ट करूया. तर येथे आपल्याला पेमेंटचं स्टेप आलेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. तर मी इथे कॅप्चा टाकून घेतो. कॅप्चा टाकल्यानंतर जे आहे आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपल्यासमोर जे आहे पेमेंटचा डॅशबोर्ड ओपन होईल. तर त्या ठिकाणी जे आहे आपल्याला पेमेंट करावं लागतं. तर मित्रांनो, काही वेळेस थोडा वेळ लागू शकतो. अशा प्रकारचा इंटरफेस व्हाईट पेज होऊन जातं, कधी कधी होते मित्रांनो, जर तुमचं इंटरनेट स्लो असलं तर. त्यानंतर जे आहे तुमच्यासमोर नवीन असा इंटरफेस जो आहे ओपन होतो आणि तिथून तुम्ही जे आहे या ठिकाणी पेमेंट करू शकता. त्यामध्ये तुम्ही डेबिट कार्ड, UPI, QR अशा प्रकारचे माध्यम त्यांनी दिलेले आहे. त्यापैकी कोणताही एक ऑप्शन चूज करून यामध्ये पेमेंट करू शकता. तर आता आपण QRवरती क्लिक करणार आहोत. याला पूर्णतः लोड होऊ द्यायचं. त्यानंतर QRवरती क्लिक करूया आणि तुम्ही जे आहे QR code scan करूनसुद्धा यामध्ये पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला फॉर्म कसा रीतीने भरायचा आहे याविषयी माहिती दिलेली आहे. तुम्ही 1961चा जे काही अप्रेंटिसचा रूल आहे तो सुद्धा चेकआउट करू शकता. तुमचा कॉन्ट्रॅक्ट जो राहतो अप्रेंटिसचा तो सुद्धा चेकआउट करू शकता. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती होती. लॉग इन करून तुम्ही फॉर्मची प्रिंटआउट काढू शकता आणि त्याला फ्युचर यूजसाठी सेव्ह करून ठेवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.